Venkatesh Paradise Pune.
Amenities, club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, Lift.
solar system. आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities,
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समितीजवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. पुरंदर तालुक्यात भीषण दुष्काळ पडलेला असून पिण्याच्या पाण्याचा, चाऱ्याचा प्रश्न निर्माण होत असताना पशुपक्षी प्राणी यांनासुद्धा पिण्याच्या पाण्यासाठी जीव कासावीस होत असताना पुरंदर तालुक्यात नेहमीच सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात काम करणारी संस्था स्वर्गीय एकनाथ काका जगताप प्रतिष्ठानमार्फत पुरंदर तालुक्यात वीर गावातील पाणवठ्यामध्ये पाणी सोडण्यात आले असून प्रतिष्ठानच्या या उपक्रमास अजित झेंडे, नोबेल पुरंदर, राजकुमार राठी, भरत कांतीलाल जैन, आदिनाथ सोसायटी पुणे, धनपाल विमलचंद लोढा पुणे, ललित सोहनलाल गुंदेचा पुणे, गणेशसर सुवेश इन्फोटेक, डॉक्टर हर्षल चव्हाण, चव्हाण डायग्नोस्टिक सेंटर, वीर देवस्थान वीर यांच्या वतीने वन्यजीवांसाठी पाणी टँकरसाठी मदत केली. यावेळी संतोष जगताप, भरत जैन, धनपाल लोढा, अथर्व भोंगळे, अभिजित धुमाळ आदी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. याचबरोबर स्वर्गीय एकनाथ काका प्रतिष्ठानचे संतोष जगताप यांनी सांगितले की आतापर्यंत हरणी, वीर, आंबळे, हिवरे, सासवड या ठिकाणी पाणी सोडले व पाणी संपल्यावर पुन्हा यात पाणी सोडणार आहोत. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.